इयत्ता 8वीची विद्यार्थिनी प्रिया रावसाहेब जरांगे या ठिकाणी आपले विचार व्यक्त करत आहेत.
मैं उस देश की नारी हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था. मैं उस देश की नारी हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नारी हूँ जिसे अपने भूगोल से पहले अपने ब्रह्मांड का भूगोल समझ आया था. माननीय अध्यक्ष महोदय, मंचावर उपस्थित सर्व शिक्षकगण आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्याला खरा आकार मिळाला 26 जानेवारी 1949 रोजी, कारण त्या दिवशी आपले संविधान अंमलात आले. मित्रांनो, आपण ज्या स्वतंत्र भारतात जगतो त्याला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी फाशीच्या दोरखंडाचं चुंबन घेतलं, बलिदान दिलं आणि तेव्हाच पाहता आली 15 ऑगस्ट 1947ची पहाट. मला वाईट तर या गोष्टीचं वाटतं, जेव्हा आजचा नौजवान कानाला हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना, या धरतीला तुडवताना हे विसरून जातो की तो ज्या धरतीला तुडवतोय त्या धरतीचा प्रत्येक इंच इंच मिळवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी कित्येक बलिदानं दिलेत. मला वाईट तर या गोष्टीचं वाटतंय, जेव्हा आजचा नौजवान ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे समाजाच्या आशा व आकांक्षाला एकत्रित बांधून ठेवण्याची, तो आज मला पबजीमध्ये डुबलेला आणि दारूमध्ये वाहवत दिसतोय. महोदय, अशा कठीण परिस्थितीमध्ये राष्ट्रनिर्मिती करणं हे आपल्या सर्वांसाठी एक कठीण परिस्थिती होऊन चुकली आहे. फक्त सेनेमध्ये भरती होऊन वीर सैनिक होणं राष्ट्रभक्ती नाही, तर आपण देशभक्ती म्हणू तर कशाला म्हणू? बेमानीला साईडला ठेवून इमानदारीनं केलेलं प्रत्येक काम आहे देशभक्ती. कर्तव्य दक्षतेचं पालन करणं म्हणजे ते आहे देशभक्ती. एका गरीब, एका म्हाताऱ्या माणसाला औषध दिली जाईल म्हणजे ते आहे देशभक्ती. मित्रांनो, आपलं राष्ट्रपूर्णत्वाचं स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाणी पोहोचू शकू. देशात वाढणारी गरिबी, देशात वाढणारी बेरोजगारी, देशात वाढणारे अत्याचार आपण पूर्णत्वात थांबून घेऊ. आणि जाता जाता मी शेजारी देशाला एक संदेश देऊ इच्छिते कि अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, कि अगणित बलिदानों से अर्जित यह स्वतंत्रता, त्याग तेज तप बल से प्रियतर यह स्वतंत्रता. इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो, इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो कि चिंगारी का खेल बुरा होता है, कि चिंगारी का खेल बुरा होता है. औरों के घर में आग लगाने का सपना सदैव अपने ही घर में खड़ा होता है, सदैव अपने ही घर में खड़ा होता है. तुम अपने ही हाथों अपनी कब्र न खोदो, तुम अपने ही हाथों अपनी कब्र न खोदो, तुम अपने ही पैरों कुल्हाड़ी न चढ़ाओ. अरे नादान पड़ोसी आंखें खोलो, अरे नादान पड़ोसी आंखें खोलो, आज़ादी अनमोल है इसका मोल न लगाओ, आज़ादी अनमोल है इसका मोल न लगाओ. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.